नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील एक प्रसिद्ध अभिनेत्री आता पुन्हा एकदा एका नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील आई कुठे काय करते या मालिकेने काहीच दिवसांपूर्वी प्रेक्षकांचा निरोप घेतला. दरम्यान या मालिकेमध्ये खलनायिका साकारणारी मराठी अभिनेत्री रुपाली भोसले हिने आता तिच्या चाहत्यांसोबत एक मोठी आनंदाची बातमी शेअर केली आहे. अभिनेत्री रुपाली भोसले ही पुन्हा एकदा स्टार प्रवाह वाहिनीवर परतत आहे. एका नव्या कोऱ्या शोमधून रुपाली भोसले ही पुन्हा एकदा प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. लवकरच स्टार प्रवाह वाहिनीवर शिट्टी वाजली रे हा नवा रियालिटी शो प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या शोमध्ये सेलिब्रिटी कुकिंग म्हणजेच जेवण बनवताना दिसणार आहेत. खऱ्या आयुष्यामध्ये रुपाली ही उत्तम स्वयंपाक बनवते आणि आता सिटी वाजली रे या कार्यक्रमाच्या माध्यमातून रुपालीमध्ये दडलेली सुगरण संपूर्ण महाराष्ट्राच्या समोर येणार आहे. त्यामुळे रुपालीला पुन्हा एकदा या नव्या कोऱ्या कार्यक्रमात पाहायला तिचे चाहते देखील प्रचंड उत्सुक आहेत. तर तुम्हाला अभिनेत्री रुपाली भोसलेला शिट्टी वाजली रे या कार्यक्रमात पाहायला आवडेल का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.